नमस्कार मित्रांनो, आज आपण English Learning part one पाहणार आहे. याच्यामध्ये आपण मराठीचे जे मुळाक्षरे आहेत त्याचे इक्विव्हॅलंट इंग्लिशमध्ये कसं लिहायचं ते बघणार आहोत. तर तुम्हाला इथे स्क्रीनवर दिसतंय, मी मराठीमध्ये लिहिलं आहे क ख घ च. तर प्रत्येक अक्षराबद्दल इंग्लिशमध्ये इक्विव्हॅलंट काय असतं ते बघूया. तर ज्यावेळी तुम्हाला क लिहायचं असतं त्यावेळेला इंग्लिशमध्ये त्याचं के ए असं लिहितात. सो कसाठी के ए. ख असेल तर खसाठी केच्याच याच्यातलं के प्लस एच म्हणजे के एच ए हा झाला ख. त्याच्यानंतर आला ग, तर गसाठी येणार जी ए. घ लिहायचं असेल तर जी एच ए. बघा, ग आणि घ आणि क आणि ख सेमच आहे. क मध्ये के आहे, ख मध्ये पण के आहे, फक्त ख साठी के एच येतो, जसं घ मध्ये जी एच येतो. तर तसंच आपण पुढे जाऊया. च साठी सी एच ए येतं आणि छ जर लिहायचं असेल तर सी डबल एच ए येतं. ज साठी जे ए लिहिलं जातं आणि झ साठी जे एच ए लिहिलं जातं. ट साठी टी ए लिहिलं जातं. तसंच पुढे जाऊया आपण. ठ साठी टी एच ए वापरलं जातं, ड साठी डी ए, ढ साठी डी एच ए आणि न साठी एन ए. तसंच पुढे जाऊ आपण. पुन्हा इथे आता त साठी टी ए, थ साठी टी एच ए, the साठी डी ए. बघा आता द आणि ड दोन्हीला सेमच आहे, डी. नंतर ध साठी डी एच ए आणि न साठी एन ए. प साठी पी ए, फसाठी पी एच ए, केव्हा केव्हा एफ पण वापरलं जातं, एफ. नंतर बसाठी बी ए, भसाठी बी एच ए. तर तुमच्या लक्षात आलं असेल प्रत्येक वेळी ए हा येतोच, तो शब्द आणि त्याच्याबरोबर ए हा येतोच. एमसाठी एम ए. तसंच पुढे जाऊया. य जर म्हटलं तर त्यासाठी येतो तुमचा वाय ए, वाय ए. रसाठी आर ए, लसाठी एल ए, वसाठी व्ही ए, केव्हा केव्हा डब्ल्यू पण येतं, डब्ल्यू ए. शसाठी एस एच ए आणि या शसाठी पण एस एच ए. तसंच पुढे जाऊया. आता पुढे आलं ते स आलं, ससाठी येतं एस ए, हसाठी येतं एच ए, क्षसाठी येतं के एस एच ए,
ज्ञसाठी येणार डी एन वाय ए आणि त्रसाठी येणार टी आर ए.
तर तुम्ही पुन्हा पुन्हा व्हिडिओ बघा आणि हा सराव करा. नेक्स्ट पार्टमध्ये आपण यांचा वापर शब्दांमध्ये कसा करायचा ते पाहू. धन्यवाद.